नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. मित्रांनो, वृद्धाश्रम सुरू केलं ही माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी चूक होती असं म्हटल्यानंतर नक्कीच आपल्यासुद्धा भवाळ्या उंचावल्या असणार आहेत आणि आपल्याला सुद्धा एक फार मोठा धक्का बसला असणार आहे. साहजिकच आहे मित्रांनो, परंतु याच्या पाठीमागे काहीतरी कारण आहेत. परंतु हा विचार जो माझा होता तो आत्ताचा नाही, 9 वर्षापूर्वी मला असा विचार आला होता आणि वृद्धाश्रम मी चालू केला आणि फार मोठी चूक केली आणि त्यावेळी मी वृद्धाश्रम बंद करण्याचा सुद्धा निर्णय घेतला होता. मित्रांनो, मी नेमका असा विचार का आला, कशाबद्दल आला हे तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, वृद्धाश्रम सुरुवात केलं, प्रत्येक दवाखान्यात एक कॉट मागून आणला, जुन्या गाद्या आणल्या, जुने बेडशीट आणले, माय स्कूल आणि चाटे कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी जुनी कपडे गोळा करून दिले. मी माझ्या घरातील सर्व साहित्य वृद्धाश्रमाला दान दिलं आणि स्टाफ ठेवणं परवडत नाही म्हणून मी आणि माझ्या फॅमिलीनं स्वतः वृद्धाश्रमामध्ये राहून त्या लोकांची सेवा करण्याचा निर्णय घेतला. माझ्या मनात एक फार मोठी इच्छा होती की कसल्याही परिस्थितीत मला वृद्धाश्रम चालू करायचं होतं, कारण लहानपणीच माझ्या आईवडील वारले होते आणि आता ज्यांच्याकडे आईवडील आहेत त्यांना त्याची किंमत नाही, परंतु ज्यांच्याकडे आईवडील आहेत आज त्यांना आईवडिलांची खरी किंमत वाटते. ह्या भावनेतून इतकं मला ते हे गेलं म्हणून मला किमान ह्या वृद्धाश्रमाच्या माध्यमातून जे वृद्धाश्रमात येणाऱ्या आईवडिलांची सेवा करता यावी या उदात्त हेतून मी वृद्धाश्रम चालू केलं होतं. नंतर मी सगळं आम्ही तिथं हे केलं, हॉल भाड्याने घेतला, वृद्धाश्रमाची सुरुवात झाली. अनेक लोकांना रस्त्यावरून उचलून आणलं होतं मी वृद्धाश्रमाला आणि काही लोकांनी जे वृद्ध आहेत त्यांना रस्त्यावर जे पडले होते, जे म्हणजे जीवाच्या आखाताने जे इवळत होते, पडले होते, त्यांना आणलं, त्यांना धुतलं पुसलं, त्यांना आंघोळ घातली, नवीन कपडे दिले, केस दाढी करून त्यांना आपल्या वृद्धाश्रमामध्ये प्रवेश दिला. तर अनेक लोकांनी सुद्धा जे मनोरुग्ण आहेत अशा लोकांना सुद्धा आपल्या वृद्धाश्रमामध्ये आणून तिने सोडलं होतं. आणि सेवा करता करता, कारण ती जी लोकं होती जे सुरुवातीच्या काळामध्ये त्यांच्या लक्षात ते यायचं नाही की बाबा आमच्या घरच्या लोकांनी आम्हाला घरातून बाहेर काढले, आमच्या मुलांनी आम्हाला मारहाण केली, सुनाने छेड केला आणि आज आम्ही रस्त्यावर आहे आणि ह्या माणसाचा काही संबंध नाही, तरीसुद्धा त्यांना आपल्याला स्वीकारले, आपला सांभाळ केला आणि आपले संडास लघवी काढण्यापासून पर्यंतची सेवा करते. त्या ही जी भावना आहे ते त्या लोकांच्या मनात म्हणजे त्यावेळी नव्हती किंवा आत्तासुद्धा ते नाहीत, ते आमच्याकडे आश्रित आहेत ही भावना त्यांच्याकडे नाही. प्रत्येक वेळा काय करायची ती लोकं आम्हाला मारहाण करायची, शिवीगाळ करायची, नंतर दंगा दंगा करायची, किंचाळायची, आरडाओरडा करायची. त्यामुळे लोकांना, इतर लोकांना वाटायचे की बाबा नेमका इथं काय प्रकार चालला आहे. त्याच्यामुळे आम्ही अस्वस्थ व्हायचो प्रत्येक वेळी. आणि एक तर आजोबा होते, ते माझी गळपट धरून मारण्यापर्यंत त्यांची मदत गेली होती. तरीसुद्धा या गोष्टीचं मला मला खूपच वाईट वाटलं. मग त्यावेळी मग मी विचार केला की बाबा हे खरोखर ही मी वृद्धाश्रम चालू करून आयुष्यातली सगळ्यात सगळ्यात मोठी चूक केली आणि मी माझं म्हणजे खच्चीकरण झालं. वृद्धाश्रमाच्या बाबतीत माझं खच्चीकरण झालं.
मग असं ते ग्रस्त आले एक, म्हणजे देवाच्या रूपाने एक ते ग्रस्त आले. अंदाजे त्यांचं वय 60-65 असावं. त्यांनी आलं, मग त्यांना मी सगळी माहिती सांगितली, वृद्धाश्रमाची स्थापना कशी झाली, का केली, आणि त्यांना सांगितलं की आम्ही आमच्या सगळ्या सुखाचा त्याग करून मी वृद्धाश्रम चालू केले. जरा एक. आणि मनोभावी आम्ही या लोकांची सेवा शुश्रूषा करतोय, तरीसुद्धा या लोकांच्याकडनं आम्हाला शिवीगाळ करणे, मारहाण करणे, अंगावर धावून येणे, शिव्या शाप देणे, हात बोटं घासणे, म्हणजे असा प्रकार होतोय. त्यामुळे माझ्या हे कुठं तर माझ्या मनाला लागले आणि मी वृद्धाश्रम चालू करून सगळ्यात मोठी चूक केली आणि मला हे वृद्धाश्रम बंद करायचा आहे. मग त्यावेळी त्या ग्रस्ताने सांगितलं, नाही नाही बाळ, ह्या कामासाठी तुझी निवड झालेली आहे आणि वृद्धाश्रम बंद करू नकोस किंवा असा विचारसुद्धा मनात आणू नकोस, कारण हे काम करणं इतकं सोपं नाही. अरे जे हे काम करतोस ते तू त्या आईवडिलांच्या त्यांच्या आईवडिलांच्या माध्यमातून ती ईश्वराची सेवा करतोयस आणि त्यांच्या चरणाजवळच स्वर्ग आहे. आज म्हातारपण म्हणजे दुसरं बालपण आहे. साठी आणि बुद्धी नाटी ह्या तिन्ही गोष्टी समजावून मला सांगितल्या आणि हे कधीच काम बंद करू नकोस. आज जर ते जर चांगले असते, त्यांची मानसिक स्थिती जर चांगली असती तर ते आज तुझ्या वृद्धाश्रममध्ये कधीच आले नसते किंवा घरच्या लोकांनी, सुनाने आणि मुलांनी त्यांना रस्त्यावर सोडलं नसतं. मग ह्या गोष्टी ज्यावेळी मला पटल्या आणि ह्या गोष्टीचा आम्ही स्वीकार केला आणि तिथून वृद्धाश्रमाची खरी सुरुवात झाली. म्हणजे एक वृद्धाश्रम चालू केल्यानंतर एक 4-5 महिन्यातच आम्हाला इतके वाईट वाईट अनुभव आले. त्यावेळी माहीत नव्हतं वृद्धाश्रम म्हणजे काय, त्याच्या पाठीमागे काय अनुभव नव्हतं. सगळा विषय आमच्यासाठी नवका विषय होता आमच्यासाठी. आणि ते जे केल्यानंतर का नाही एवढं आम्ही मनापासून आम्ही सेवा करतोय तरीसुद्धा या लोकांचं शिवीगाळ खायचं इतकं म्हणजे ते मनाला लागायचं. मग नंतर नंतर त्या ग्रस्तांनी सांगितलेलं, त्या आजोबांनी सांगितल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीचा स्वीकार केला. आता आम्हाला शिव्या दिल्या काय, मारहाण केली काय, अंगावर धावून आलं काय, किंवा आमच्या नावानं हात बोटं घातली तरी सुद्धा काय वाटत नाही. म्हणजे शिव्या जर दिलं तर आम्हाला असं वाटतंय की आमच्यावर फुलांची उधळण होत आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही स्वीकार केला. मित्रांनो, इतके एक एक वाईट अनुभव आले. मुंबईतल्या एक फिरंगी आजी नावाच्या आजी होत्या, अत्यंत मनोरुग्ण होत्या त्या. सुरुवातीला आम्हाला काही वाटलं नाही, खरं ते दंगा करायच्या, शिव्या करायच्या, या वृद्धांना मारहाण करायच्या, आम्हाला शिवी द्यायच्या. माझी लहान मुलं होती त्यांना ती मुंडकं दाबून मारण्यापर्यंत, मुंडकं दाबण्यापर्यंत, केस धरून मारण्यापर्यंतचा सगळा प्रकार चालू होता. म्हणजे इतकं ते त्यांच्या लक्षात यायचं नाही. आणि माझ्या मिसेसला तर त्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊन शिव्या देत होत्या की त्या शिव्या आता सांगण्याच्या सुद्धा पलीकडच्या आहेत. एक त्यांचं सांगतो की ते त्यांना सारखं म्हणायचे की तुझा नवरा आता बाहेर गेलाय, त्याचं ॲक्सिडेंट झाला पाहिजे, त्याचं प्रेत आलं पाहिजे, त्याचं मडं आलं पाहिजे, तुम्ही रंडक्या झाल्या पाहिजे, अशा इतक्या खालच्या पद्धतीने त्या शिव्या द्यायच्या. त्यावेळी सगळे वृद्धाश्रमामध्ये इतर जे वृद्ध आज्या होत्या ते चिडायच्या, त्यांना राग यायचा, ते त्या तिला अंगावर मारायला जायच्या. मग त्यावेळी मी सांगितलं, हे जर त्यांना समजलं असतं तर ते आज वृद्धाश्रमात आले नसते आणि तिने अशी शिवीगाळ केली नसती. मग त्यामुळे की ज्या माणसानं तुला आणलं, तुझ्या खाण्यापिण्याची व्यवस्था करतोय, तुला जेवण देतोय, खाण्यापिण्याची तुझी इतकी सेवा करतोय आणि तू अशी शिव्या देतोस म्हणून ते सगळे लोक त्याला रागवायचे. कारण आम्ही त्यावेळी सांगितलं की त्यांना काय रागवू नका, हे त्यांच्या जर लक्षात आलं असतं तर ते त्यांनी कधीही केलं नसतं. म्हणजे इतके वाईट वाईट अनुभव आले.
भयानक अनुभव आले. काही लोक तर एक कुरुंदवाडमध्ये एक आजोबा होते, त्यांना सुद्धा काही लोकांनी आणून सोडलं होतं. त्यांनी तर मला सुरुवातीला ज्यावेळी ते असं काय करायचे, संडास वगैरे करायचे आणि पूर्ण भिंतीलाच पुसायचे, काय पाहिजे ते असं इतकं करायचे. त्यांना सांगितलं की ते एक दिवस मी सांगितलं, आजोबा हे करताय तुम्ही चुकीचं करताय. असं केल्यानंतर त्यांनी येऊन माझी गळफट झाली आणि मला चार कानफड मारले त्यांनी. तरी सुद्धा म्हणजे ते त्यावेळी मला वाईट वाटलं तर नाही, आता ह्या सगळ्या गोष्टीची सवय झाल्या आणि सगळं मनापासून स्वीकारले. त्यामुळे आता मला ह्याच्यात काही वाटत नाही. आज हे सगळं स्वीकारलं म्हणून आज वृद्धाश्रमाला सप्टेंबर महिन्यातल्या 2 तारखेला 9 वर्ष पूर्ण होतात आणि 10व्या वर्षात आम्ही पदार्पण करतोय. मित्रांनो, हे असंच आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या घरातल्या लोकांना कधीच मारहाण करू नका, शिवीगाळ करू नका आणि त्यांच्या स्वभावामुळे त्यांना रस्त्यावर सोडू नका. कारण म्हातारपण हे दुसरं बालपण आहे. साठी आणि बुद्धी नाटी असते असते. हे जसं मी स्वीकारलं म्हणून आज मी वृद्धाश्रम 9-10 वर्ष चालवते. हे जर तुम्ही सुद्धा तुमच्या मनाने स्वीकारला तर तुम्हाला सुद्धा तुमच्या आई वडिलांना रस्त्यावर सोडावं लागणार नाही. आज अनेक वृद्ध आहेत, तर एका वृद्धाला आज आपल्याला आपल्या घरातल्या वृद्ध आईवडिलांना आपल्याला सांभाळता येत नाही एक, परंतु इथं अनेक वृद्ध आहेत. ह्या सगळ्या लोकांना एकत्रित सांभाळणं फार मोठं जिकिरीचं काम आहे. एक रडतंय, एक हसतंय, एक पडतंय, तर एक पळून जातंय. ह्या सगळ्या लोकांचा समतोल राखायचा, सगळ्यांना एका ह्याच्यात बांधून ठेवायचं ही फार जिकरीचं काम आहे. ज्यावेळी आम्हाला समजलं काही वृद्धांना थोडंफार रागवावं लागतंय, काही लोकांना प्रेमानं बोलावं लागतंय, त्याशिवाय ती कंट्रोलमध्ये येत नाही. एक एक आज्यांना तर असं बोललं तर ते मुद्दाम काय तर खोडी करणार, जाणार बाथरूममधल्या चावी नळ चालू करणार, पाणी सोडणार, दंगा करणार, जे हे आहेत, साड्या वगैरे आहेत ते बाहेर नेऊन फेकणार, घरातलं सगळं साहित्य बाहेर नेऊन फेकणार, दडवून ठेवणार. म्हणजे असा सगळा इतका त्यांचा हट्टी स्वभाव असतोय. परंतु ह्या गोष्टीचा आता आम्हाला काही वाटत नाही आता, कारण ह्या सेवेतच खरा परमेश्वर आहे मित्रांनो. ह्यात आनंद आहे, समाधान आहे आणि सगळ्यात मोठं आत्मिक सुख आहे. कारण ह्या आई वडिलांच्या सेवेत जेवढं सुख आहे ते इतर कुठल्याही कशात हे नाही. ज्यावेळी हे समजलं आणि आता मी सांगतोय की तुम्हाला सुद्धा सांगतोय, हे करून बघा. मी म्हणते इतर वृद्धाश्रम चालू करायचे राहू दे, परंतु तुमच्या आई वडिलांची जर तुम्ही जर सेवा जर केली तर त्यासारखं सुख कशातच नाही मित्रांनो. परंतु ही वृद्धाश्रम सुरू केलं आणि या इतक्या आई वडिलांची सेवा करण्याचं भाग्य मला मिळालं, याचा मला आता सार्थ अभिमान वाटतोय मित्रांनो. आता मनात आणून सुद्धा मी असा कधीही विचार करू शकत नाही की आणि वृद्धाश्रम कधीच बंद करू शकत नाही, कारण हे वृद्धाश्रम म्हणजे आमच्या आयुष्याचा आता अविभाज्य घटक बनला आहे. आज हे वृद्धाश्रम म्हणजे आमच्यासाठी सर्वस्व आहे, म्हणून आता आम्ही कधीच विचार करू शकत नाही. आज जर ही वृद्धाश्रम जर बंद केलं तर आज ही लोक पुन्हा रस्त्यावर येणार आहेत. तर ही जी लोक आहेत ती पूर्णपणे आज माझ्यावर अवलंबून आहेत. आज जर म्हणून आणि ह्यात सेवेत आणि ह्यात जे आनंद आहे ते कशात नाही, एवढंच मी सांगतो. आपण सुद्धा आपल्या आईवडिलांची सेवा करावी एवढंच मी आपल्याला सुचवतो. त्यांना कुठेही रस्त्यावर सोडू नये एवढं आपल्याला मी सुचवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.